काय सर्च करू चॅनल का?
उज्ज्वल. आज आपण इथं आमरण उपोषणासाठी बसलेले आहे विभागीय आयुक्त कार्यालय. आपली काय मागणी आहे जर आमच्या दर्शकांना सांगा.
सिल्लोड सिल्लोड तालुक्यामध्ये मागील एक वर्षापासून एकही विहीर, शेततळे, गायगोठे व झाडे लागवड याचे प्रस्ताव मंजूर होत नाही आहे.
दोन मिनिटं.
शासनाच्या नियमानुसार, जी आरनुसार प्रस्ताव सादर केल्यानंतर सात दिवसात मंजुरी भेटायला पाहिजे, ती मंजुरी भेट मिळत नाही आहे. ज्या विहिरी मंजूर आहे त्याची जिओ टॅग केल्या जात नाही आहे आणि ज्या विहिरी मंजूर होऊन श शेतकऱ्याने कामं कंप्लीट केले आहे त्यांचे पेमेंट शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. ह्या अनुषंगाने आम्ही तो आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. मागील काल काल दोन आज दोन दिवस झाले आम्हाला उपोषणाला बसून एकाही का एकाही अधिकाऱ्याने किंवा एकाही कर्मचाऱ्याने आमच्याकडे साधी व्हिजिटसुद्धा मारली नाही. आणि आम्हाला जे जे पुढचे.
काय आहे तुमची मागणी?
मागणी आम्ही खरं तर सर्व संपूर्ण मराठवाड्यासाठी जिथं बसलेलो आहे, कारण मराठवाड्यामध्ये अनेक या दोन वर्षापासून अनेक हजारो विहिरींना मंजुरी मिळालेले आहे. मात्र शेतकऱ्यांनी ते कामं पूर्ण करून देखील शेतकऱ्यांना कुशलचे बिलं मिळत नाही आहे, अकुशलचे पेमेंट मिळत नाही आहे. शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे काढून गायगोटे बांधले, त्यानंतर सिंचन विहिरी बांधल्या, परंतु शासन त्या लाडक्या बहिणीलाच खैरात वाटणं सध्या शासनात चालू आहे. लाडक्या बहिणीचे या योजनेमुळं शेतकऱ्यांच्या हक्काचं अनुदानसुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळं राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे काल महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येपासून उपोषणाला बसलेलो आहोत. आणि बऱ्याच पंचायत समिती कार्यालयामधील ए पी ओ असतील, पी टी ओ असतील, बी डी ओ असतील, हे कामामध्ये खूप दिरंगाई करतात. जो शेतकरी पैसे देईल त्याचीच विहीर मंजूर करतात, जो पैसे देत नाही त्याच्या विहिरीला प्रस्तावाला ते मंजूर देत नाही. त्यामुळं सर्वच धुळखात पडून असलेले प्रस्ताव तात्काळ मंजूर करण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी.
तुम्हाला असं वाटतं का साहेब, जे पी टी ओ आहे संदीप चांडोलकर, अंकुश चव्हाण हे अधिकारी हे बिलकुल अशी हलगर्जीपणा करत आहेत काम करायला?
हलगर्जीपणा करतात, कारण कुठलाही प्रस्ताव सात दिवसात आत मंजूर करणं आवश्यक आहे. मग सिंचन विहिरीचा असेल, गायगोटा असेल, वृक्ष लागवड असेल, मात्र वर्ष वर्ष दोन दोन वर्ष झाले प्रस्ताव तिथे धुळकात पडू नये. काही काही कार्यालय तर अक्षरशः प्रस्तावसुद्धा यांनी गाळ करून टाकले, पुन्हा पुन्हा प्रस्ताव द्यावा लागतात. त्यामुळं ही कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळंच शेतकऱ्यांना ही रखरखत्या उन्हात बसण्याची वेळ आली आहे.
तुम्हाला असं वाटतं की यांची मनमानी आणि हम करे सो कायदा आहे?
हा मनमानीचे सर्व कर्मचारी.
जो जो मा हा जो जो शेतकरी पैसे देईल त्याचेच काम अगोदर करण्यात.
हो हो तोच प्रकार.